मी प्रल्हाद किर्तने. बारा सहा दोन हजार चोवीस रोजी मी श्री क्षेत्र भगवानगडाच्या कडेला कीर्तनवाडी या गावामध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहे. तरी सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे की आता आपल्याला एक संघटित एका जुटीनं येण्याची हीच खरी योग्य वेळ आहे. कारण आपल्या ताटातलं आणि आपल्या गरिबाचं खाण्यासाठी जरांगे पाटील पुन्हा आठ तारखेला आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. तरी त्याला आपल्या ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही. स्वतंत्र आरक्षणासाठी त्यांनी झटावं, परंतु मी येईल तर ओबीसीमध्येच येईन. या मुद्द्यामुळं मी येत्या बारा तारखेला कीर्तनवाडी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसत आहे. तरी सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे की आता आपण जर ताकद नाही दाखवली तर आपल्याला हे लोक चेंगरून मारतील, कारण यांची दादागिरी आता सुरू झालेली आहे. त्यामुळे तीनशे पंच्याहत्तर जातीमधील लोकांना माझी विनंती आहे की आता आपल्याला योग्य वेळ आलेली आहे की आपण सर्वांनी एकत्रित यायचं आहे आणि आपलं ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे. यासाठी मी बारा तारखेला कीर्तनवाडी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसत आहे. जय ओबीसी. धन्यवाद. आपला सर्वांचा लाडका प्रल्हाद किर्तने, श्री क्षेत्र भगवानगड, कीर्तनवाडी येथून. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना मी आज एक विनंती करत आहे. श्री क्षेत्र भगवानगडाच्या कडेला कीर्तनवाडी या गावातनं मी प्रल्हाद किर्तने बोलतोय. येत्या बारा तारखेला हा जो ओबीसी समाजावर चाललेला अन्याय आणि जरांगे पाटील पुन्हा मी येईल तर ओबीसीमध्येच येईल, आरक्षण घेईल तर मी ओबीसीमधूनच घेईन, यासाठी तो अंतरवाली सराटी या गावामध्ये आठ तारखेला उपोषणासाठी बसलेला आहे. त्याला विरोध करण्यासाठी मी येत्या बारा तारखेला कीर्तनवाडी या गावामध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहे. तरी ओपी ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी एकजुटीनं एका ताकदीनं आता आपण सर्वांनी एकत्र येण्याची ही फार मोठी काळाची गरज आहे. जरांगे पाटील सामाजिक कार्य सामाजिक कार्यकर्ता नसून तो राजकीय नेता बनलेला आहे. म्हणून त्याला कुठेतरी धडा शिकवल्याशिवाय आपण आता ओबीसीवाल्यांनी शांत बसायचं नाही. आता आपली ओबीसीची ताकद तीनशे पंच्याहत्तर अधिक एस टीतल्या एकोणीस जाती असा चारशे जातीचा असलेला संच आता आपण त्यांना ही ताकद दाखवून देण्यासाठी मी येत्या बारा तारखेला कीर्तनवाडी या गावामध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहे. तरी सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांना एका ताकदीनं आणि एका निष्ठेनं आपण हा लढा चालू ठेवायचा आहे. हा लढा आपण बंद करायचा नाही, बंद पडून द्यायचा नाही. जोपर्यंत जरांगे पाटील बसलेले आहेत तोपर्यंत आपणही त्याला विरोध करतच राहायचं. इथून पुढच्या काळात कोणाला भेण्याची आणि डरण्याची काही आवश्यकता नाही. आपण पहिलेच वनातील वनचारी ओबीसीवाले आहोत, आपल्याला भ्याव कोणाचं. त्यामुळं आता सर्वांनी एका आजपर्यंत आपण ज्यांना मोठं केलं तेच आज आपल्याला मारण्यासाठी उठले.